नमस्कार मित्र, सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघत आहोत, आज आपण आहोत हातगाव या शिवारामध्ये आणि आपल्यासोबत ह्या मावशी आहेत, यांच्याकडे आपण आज थेट विचारूयात की यांची कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे आणि जी शासनाने खऱ्या अर्थाने जी मदत जाहीर केलेली आहे ती जमा झालेली आहेत की नाही. ताई, तुमचं नाव काय?
राधाबाई मनोहर देशमुख.
तुमच्या गावाचं नाव काय आहे?
हेच गाव आहे आमचं.
हातगाव तुमच्या गावाचं नाव.
हां,
बरं, काय झालं तुमच्या अतिवृष्टी, काय काय तुमचं नुकसान झालं शेतामध्ये?
आमचं नाही का टमाटे पण गेले.
टमाटे होते शेतात, त्याचंही सगळं नुकसान झालं.
हां, कांद्याला टमाट्याला दहा हजार रुपये.
हां, किती खर्च केला होता टमाट्याला तुम्ही? दहा हजार रुपये निघले का त्याचं उत्पन्न तेवढं?
काहीच नाही, म्हणजे बांबून तेच दहा हजार रुपये सगळे समजा.
काहीच नाही निघलं त्याचं पण. म्हणजे ते बांबून ते लावण्यात तुमचा दहा हजार खर्च झाला, ते तुमचा खर्च निघाला का त्यातून मग?
हां हां, नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, एक पण टमाट तोडलं नाही,
काही काहीच नाही निघाला. अरे, सगळं धुवून म्हणजे पावसामध्ये सगळं हे खराब झालं.
सगळं गेलं. हां, हे लावले कांदे लावले ते.
बरं, दुसरं काय लावलं होतं शेतामध्ये? कांदे. हां, कांद्याचं पण सगळं नुकसान झालं.
हां, पंधरा हजार रुपये खर्च झाला, सगळं पाणी सध्या वावरात.
हां, अजूनही पाणी अजूनही पाणी गेलं नाही का?
हां हां
बरं, आणि आता शे लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुम्हाला?
हां, भेटले.
बरं, लाडक्या बहिणीचे पैसे यायला पाहिजे होते की ते शासनाने जे अनुदान जाहीर केलं ते यायला पाहिजे तुम्हाला आता?
त्याने का आमच्या मालाला भाव पाहायची होता आम्हाला, आणि शासनाने नाही का आमच्या मालाला कापसाला त्याला सगळ्याला भाव द्यायला पाहिजे.
हां, बरोबर, सगळ्याला भाव द्यायला पाहिजे, पण शासनाने आपल्या हमी भाव आपल्या
लाडक्या बहिणीचे नाही दिले तरी चालते. हां, आणि उजूक आमचे सोसायटी बिटी माफ करायला पाहिजे आमच्या काही.
कर्जमाफी व्हायला पाहिजे. पहा मित्रांनो, हा सगळ्यात मोठा विषय आहे. आपण बघितलं की सोशल मीडियावर की त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी ही अगोदर व्हायला पाहिजे होती.
हां,
आज आणखी काय सांगता येईल तुम्हाला?
काय दुसरं काय सांगते ना आता, ते जे आहे ते कर्जमाफी व्हायला पाहिजे, आमच्या मालाला भाव द्यायला पाहिजे.
बरं आहे. हां, आता हे हां
नाही लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले तरी चालते.
तरी चालतील. आता तुम्ही जे शेतामध्ये तुमचे टमाटे लावले होते, कांदे लावले होते, त्याच्यावर तुम्ही काय स्वप्न बघितलं होतं?
हां,
तुम्हाला यंदा काय करायचं होतं त्याच्यावरती?
आमच्याकडे त्याच्यावर कर्ज आहे मरणाचं काढलं आम्ही.
त्या शेतावर तुम्ही कर्ज काढलं होतं.
हां, सोसायटी काढली, पा ऊस लावला ते सारं गेलं पाणी नसल्यामुळं.
हां हां हां,
आता पुढं हे असं आणि आता काय करायचं आम्ही, आहे की नाही?
बरोबर आहे. चला, तर शासनाला काय विनंती करणार तुम्ही याच्या माध्यमातून?
आमचं कर्जमाफी करा आणि आमच्या कापसाला भाव द्या.
पहा मित्रांनो, की शासनाला हीच एक विनंती राहील की त्या लाडक्या बहिणीचे पैसे नाही दिले तरी चालेल, पण अगोदर जी शासनाने जी कर्जमाफी आहे ती कर्जमाफी व्हायला पाहिजे.